वळूयात पुढच्या बातमीकडे. एकनाथ खडसे यांच्यावर बोलल्यास प्रसिद्धी मिळते. खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर टीका केली. देशमुख हत्येप्रकरणी आरोपींना कठोर शिक्षा द्या, खडसे यांनी राज्य सरकारकडे ही मागणी केली. एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर टीका केलेली आहे. देशमुख हत्या प्रकरणी आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणीही सरकारकडे त्यांनी केली आहे.
गिरीश महाजन पागल झालेला आहे. त्याला वारंवार जळी स्थळी पाषाणी घरी दारी नाथाभाऊच दिसतो. त्यामुळे शक्यतो आता मी गिरीश महाजनांच्या वक्तव्यावर बोलणं टाळलं जातं. काही वक्तव्य करावे ते प्रसिद्धीसाठी केले जातात. नाथाभाऊंवर बोललं तर मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी केली जाते. दीड महिन्यानंतर खरे मारेकरी अजूनही समोर आलेले नाही. मला वाटतं हे सरकारचं अपयश आहे. यामध्ये समाजामध्ये फार मोठा असंतोष आहे. जो कोणी या संदर्भामध्ये दोषी असेल, ज्याने या संदर्भामध्ये स या संतोष देशमुखांची हत्या केली असेल, त्याला तातडीने अटक व्हावी, तातडीने शिक्षा व्हावी आणि हे फास्टट्रॅक कोर्टाकडे चालवून फाशीची शिक्षा कशी होईल या दृष्टीनं शासनाने पावलं उचलावी.